जय शिवराय, जय गडकोट. किल्ले वाचवा, महाराष्ट्राचा इतिहास वाचवा, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा पर्यावरण वाचवा, वसुंधरा वाचवा. आज आलो आहोत नाशिक तालुक्यातील दरीमाता देवस्थान जे आहे त्या दरीमाता देवस्थानाच्या ठिकाणी आलेलो आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र आहे. हजारो एकरच्या वनक्षेत्रामध्ये अनेक दुर्मिळ अशा वनस्पती आणि सध्या ह्या वनस्पतीचं जे संवर्धन आहे या संवर्धनाचं काम विविध संस्था मंडळं करत असतात. आम्हीही दरवर्षी शिवकार्य गडकोट संवर्धन संस्था या ठिकाणी येऊन आम्ही काही झाडं लावतो आणि झाडं जगवतो सुद्धा. इथे आम्ही झाडांना आळे घालणं किंवा पाणी घालणं किंवा लोक लोकांच्या सहभागातून किंवा कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही अनेक झाडं या ठिकाणी लावलेले. भारतीय प्रजातीच्या झाडांचं जतन संवर्धन करणं काळाची गरज आहे. आपण आता बघूया, हे झाड आहे, हे वनव्यात भाजलेलं झाड आहे. आपण बघूया, हे बघा, हे पूर्ण झाड वनव्यात भाजलेलं आहे. वनवा हे निसर्गावर आलेलं खूप मोठं संकट आहे. याच्याकडे शासन, प्रशासन, वन विभाग, पर्यावरण विभाग आणि समाजातील प्रत्येकाने गांभीर्याने बघायची गरज आहे. मात्र आम्ही खूप ओरडतोय, सांगतोय, लिहितोय, निवेदनं देतोय, मात्र शासन प्रशासन फार काही गांभीर्याने घेत नाही. फक्त वनव्यात हजारो झाडं जळून जातात. अशी कित्येक झाडं जळून गेली. पण एक लक्षात ठेवा, हे झाड आहे, या झाडाच्या बुडाला हे चिंचेचं झाड आलेलं आहे. हे आपण बघू शकतो, हे चिंचेचं झाड आहे. या ठिकाणी अर्जुन सादडा आहे. हा पर्यावरणामध्ये अत्यंत दुर्मिळ झाड आहे. आता अर्जुन बऱ्याच ठिकाणी जंगलामध्ये औषधाला भेटत नाहीये. खैराची झाडं गेली, वन औषधीची अनेक झाडं जंगलातून नष्ट झाली. पण ही चिंच आहे ना, चिंच चिंच असो, निंब असो, निंबारा असो, जी आपली नैसर्गिक बीजं आहे ती झाडाची, ती खाली पडतात जमिनीवर, पक्षी खातात आणि त्याचं ऑटोमॅटिक बीजारोपण होत असतं आणि ती झाडं जगत असतात. चिंचेची बहुतांशी झाडं जंगलामध्ये ऑटोमॅटिक जगतात, म्हणजे त्यांना लावायची गरज नाही. ही झाडं स्वतःची उत्पत्ती स्वतःच करत असतात. म्हणून अनेक भारतीय प्रजातीचे झाडं लावण्याचा कार्यक्रम आम्ही सातत्याने घेत असतो. या ठिकाणी पर्यावरणाचा आणि वन औषधीचा चांगला अभ्यास असलेले शिवाजी भाऊ धोंडगे आणि शिवाजी भाऊ आमच्यावर नेहमी सातत्याने झाडं लावण्यासाठी किंवा झाडांचा मार्गदर्शन करण्यासाठी येत असतात. शिवाजी भाऊ, कोणकोणती झाडं आहे का जी वन औषधी म्हणून आपण बऱ्याच वेळा लावतो?
आता हे आपल्याला समोर हे झाड दिसतं, हे अर्जुन सादडाचं झाड आहे.
हा, बरं,
याचे आयुर्वेदमध्ये भरपूर उपयोग आहे. आता सध्या तुम्हाला तुम्हा आम्हाला सर्वांना परेशान करून राहिलेलं डायबिटीज.
हो
डायबिटीजसाठी एकदम हे बहुमूल्य. याचं पानाचा जर आपण काढा करून पेलो तर डायबिटीज आपल्याला हे शुगर कंट्रोल ठेवतं.
हो, हा
हे ज्या जखमा होत्या आपल्याला पहिले पहिल्या पूर्वजांना या झाडांचं माहिती होतं.
हा हा, हो
हे या झाडाला ते एकदम आपल्या जीवाप्रमाणे वाचवायचे.
बरोबर बरोबर.
जनावर चारत असताना त्यांना काही जखमा झाल्या, माणसाला काही जखमा झाल्या, तर याची साल, वाळलेली साल बरं का, वल्ल कस कसे आता ही माहिती जर सांगितली तर लोक वल्ले तोडतील, पण याची वाळलेली साल ती जर जखमेवर लावली जनावराच्या किंवा माणसाच्या, तीस चाळीस म्हणजे पन्नास पन्नास साठ शंभर वर्षाच्या मांग आयुर्वेदिकमध्ये याला एकदम उच्च स्थान होतं याचं.
हो हो. हा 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 तोडून नेतात. हा हा हो असताना. वा वा वा.
ही ही झाडं आपण जपली पाहिजे. तर आता त्याच्यामध्ये असं आहे का इथं भरपूर हे झाडं आहे, पण हे वनव्यामध्ये ह्या वर्षीचा वनवा इतका भयानक होता का त्याच्यामध्ये जवळजवळ हे हे झाड पाच ते सहा फुटाचं होतं, हे पूर्ण जळून गेलेलं आहे.
हा हा
आता ही चिंच दिस पूर्ण जळाली, पण तिनं परत तिला म्हणजे पर्यावरणात यायचं आहे परत तिला, तर तिनं परत खालून बुडातून
हम्म. हो
हे चालू आहे. तर तिला फक्त आता पुढल्या वर्षी जर वनवा लागू नये असं तिच्या मनातून तिला वाटत असत.
हा अगदी बरोबर.
हा, कारण ती निसर्गाला ती प्रयत्न करू राहिले, पण ही मानवनिर्मित जे वनवे आपण यंदा सत सातत्यानं बघत आलो, व वनव्याचं हे विजवत आलो, सर्व एकत्र आलं.
हा हा हो विजवत आलो.
पण हे जाताना हे जवळजवळ चार ते पाच वर्षाचे झाडं होते, हे परत दोन.